नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक फार्म्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही जी बाग आहे म्हणजे ह्याचा व्हिडिओ आपण आधी पण टाकलेला आहे. तर 18 मेला पाणी दिलेली बाग आहे. तर आज जवळपास आज तारीख 4 सप्टेंबर म्हणजे जवळपास 3.5 महिने झालेले आहेत बागेला. तर बघू शकताय हा किती छान प्रकारे सेटिंग आहे, छान प्रकारे फुगलेले आहेत फळं. आणि मी जे म्हणत होतो 100 सेटिंग, तर 100 सेटिंग मिनिमम आहेत, म्हणजे सरासरी 100 सेटिंग प्रत्येक झाडाला आहेत, त्यापेक्षा जास्तच आहेत. आता हे तुम्ही बघा, आता इथं तुम्हाला मोजून दाखवतो. हे बघा, हे लहान सेटिंग, हे आपलं शेवटची कटिंग ह्या फळाची होईल. ह्याच्यानंतर बघा, ही एक, इथं एक आहे, 2 3 4 5. हा तुम्ही मला मोजताय ना, ती इतके आहेत पानाच्या आड. हिरव्यात हिरवा असल्यामुळे जास्त दिसत नाहीत लवकर. खूप जास्त सेटिंग आहेत ह्या वर्षी. तर 3.5 महिन्याची बाग आहे ही. त्याला तुम्हाला म्हणलं तसं आपण सेटिंगसाठी ते वेलसेट मारलं होतं. आज फक्त व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे तुम्हाला फळं दाखवायचे आहेत, फळं कशी आहेत झाडावरची, किती आहेत, त्यांची फुगवण कशी आहे. ही बघा, ह्याच फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 फळं आहेत. आणि ह्या साईडला 14, हे एवढ्याच फांदीला 14 फळं आहेत बघा. 300-400 ग्रॅमनं जरी तुटलं तरी किती वजन होईल. हे बघा कसे आहेत फळं. सेटिंग छान आहे ह्या वर्षी, प्रत्येकाचं सेटिंग छान असेल ह्या वर्षी असं वाटतंय. हे बघा, म्हणजे मी तरी जेवढ्या बागा बघितलेल्या आहेत, म्हणजे आमच्या ज्या 2-3 ठिकाणी बागा आहेत त्या तिन्हींचं पण सेटिंग ह्या वर्षी चांगलं आहे. हे बघा, म्हणजे कसं आहे, रेट थोडासा कमी भेटला तरी चालेल, पण माल निघाला पाहिजे आपल्या झाडावरती. माल काढणं आपल्या हातात आहे, रेटचं काय आपल्या हातात नाही. माल निघाला की पैसे होतात असं आमचं एक मत आहे. हे बघा, आणि ह्या जो तुम्ही हे बघताय ट्रॅप, हा तुटका ट्रॅप आहे, गेल्या वर्षीचा आहे. आणि कधी पण ट्रॅप जे आहे ल्यूर ट्रॅप, ते आपल्या शेताच्या आतमध्ये लावायचे नाहीत कधीच. ल्यूर ट्रॅपचं काय असतं म्हणजे ल्यूरचं हे काय असतं, काम काय असतं की माशांना अट्रॅक्ट करणार ते. तर जर तुम्ही बागेच्या मध्येच जर लावलं ल्यूर ट्रॅप तर माशांना अट्रॅक्ट करताना ते येता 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 ते डंक मारतच येतील ना आतमध्ये, आपल्या फळांना डंक मारतच आतमध्ये येतील. त्यामुळे नेहमी ल्यूर ट्रॅप लावताना बागेच्या एका कडेला किंवा बागेच्या बाहेर बांधावरती कुठेतरी झाड वगैरे असेल तर तिकडे लावायचे. बागेच्या आतमध्ये ल्यूर ट्रॅप कधीच वापरायचं नाही, बागेच्या कडेकडेने वापरायचं आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे बघा कशी आहे ते सेटिंग. ह्या झाडाला 150च्या तर खाली एकसुद्धा फळ नाही ह्या झाडाला, 150च्या खाली मी म्हणतोय बघा बरं का तुम्ही. हे बघा आता तुम्हाला दिसते, हां दिसते बघा. इथं तुम्ही फळं मोजता येत नाही तेवढी फळं आहेत. हे बघा ह्या झाडावरती तुम्हाला दाखवतो, ह्या फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 फळं ह्यालाच आहेत, अजून खाली पण आहेत. खूप सेटिंग आहे यावर्षी. आणि महत्त्वाचं म्हणजे सेटिंग टिकलंय, गळ झालेलं नाही जास्त. हे बघा ह्या फांदीला, ह्याला आता हा जो बोजा आहे, हा फळांचं वजन ह्याला सहन नाही होणार इतपत आहेत. बघा मागणं दिसते तुम्हाला, ह्या फांदीला सहन होणार नाहीत आता ही फळं. 1 2 बघा किती दिसत आहेत. हे आमचं कुत्रं आम्ही जिकडे जाईल तिकडे मागे मागे येते आमच्या. तर ह्या वर्षी बाग खूप छान डेव्हलप झालेली आहे. बागेत आपल्या बागा डबल लॅटरल आहे एका झाडाला, म्हणजे दोन्ही साईडने लॅटरल आहे आणि खत पण दोन्ही साईडला घातलेलं आहे आपण ह्या वर्षी. झाडं खूप मोठी आणि छान डेव्हलप झालेली आहेत आणि झाडांची कटिंग पण चांगली झालेली आहे. म्हणजे तुम्ही बघा मध्ये एक पण फांदी नाही, म्हणजे सगळीकडे सूर्यप्रकाश पसतोय, मध्ये फांदी नाही आहे आणि झाड असं पसरलेलं आहे, म्हणजे सूर्यप्रकाश जो आहे तो सगळीकडे पोहोचला पाहिजे. हे बघू शकता किती फळं आहेत तुम्ही एका जाग्याला, बघा इतक्या छान प्रकारे सेटिंग मिळते.
छाटणीला खूप महत्त्व आहे सीताफळामध्ये. छाटणी नेहमी चांगल्या माणसांकडूनच करून घ्या. जितकी चांगली छाटणी होईल तितकं चांगलं, म्हणजे ह्या वर्षीच नाही तर पुढंसुद्धा ह्याचा फायदा होणार आहे. पुढच्या वर्षीसुद्धा जितकी चांगली छाटणी होईल तितकी चांगली म्हणजे फळं आणि झाडं डेव्हलप होणार आहे आपलं. हे बघा, मध्ये फांद्या नाहीत, पूर्ण पसरलेलं झाड आहे. बघा सेटिंग बघा कसं आहे. आम्हाला बाग लावल्यापासून अशा पद्धतीचे सेटिंग पहिल्यांदाच भेटते हे. तर आणखीन काय काय करावं बागेला, काय काय सोडावं, कोणाला काय माहिती असेल तर कमेंटमध्ये कळवा. काय सजेशन असतील तर कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतीविषयी जे काय काय आमच्या शेतात त्या सगळ्या गोष्टींचं अपडेट मी देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.